सिंहराशी वीस जून नंतर येणार भयानक दिवस तुम्ही कधी विचारही केला नसेल असे दिवस येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महाराज सिंह सिंह राशी एक आध्यात्मिक, संवेदनशील, अंतर्मुख आणि गूढतेनं भरलेलं राशी आहे. या राशीच्या जातकांमध्ये विश्वास ही अदृश्य पण खोल संबंध असतो. हे तर इतर राशींपेक्षा जास्त स्वप्नाळू, अंतर्मुख आणि गूढतेच्या गूढतेच्या मार्गावर चालणारे असतात. परंतु जून दोन हजार पंचवीस या महिन्यात त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचं वळण घेऊन येतो. हा क्षण फक्त एक दिवस नसून नियतीने खास त्यांच्यासाठी लिहिलेली अध्याय आहे. या दिवसापासून नातेसंबंध, कर्म आणि ब्रह्मदेवाची असलेला संपर्क देखील बदलणार आहे. चला तर या शब्दांच्या आध्यात्मिक, भावनिक आणि गूढ प्रवासात आपण एकत्र पाऊल टाकूयात. नंबर एक, ज्योतिषशास्त्रीय पार्श्वभूमी, गृहस्थितीचा नवा पट. जून दोन हजार पंचवीस या महिन्यात गुरु सिंह राशीतून बाहेर पडून मेष राशीत प्रवेश करतो, परंतु त्याआधी तो अत्यंत निर्णायक अंशावर मीन राशीत संचार करत असतो, कारण येथे ग्रह आपले अंतिम कर्म पूर्ण करतो. सिंह राशीच्या गुरूंच्या या शेवटचा दिवस म्हणजे ब्रह्मांडातील तुमच्या कर्माचा अंतिम परीक्षा. शनी कुंभ राशीत असताना सिंह राशीच्या बाराव्या स्थानावर प्रभाव टाकत आहे. आत्मप्रश्न, तपश्चर्या, एकांत आणि वैराग्य यांची अनुभूती. राहुल सिंह राशींचा सप्तमस्थानी असल्यामुळे नात्यांमध्ये गूढ छुपी कामना आणि संबंधातील परीक्षा आणि केतू नवस्थानात असल्यामुळे धर्मभाग धर्मभाग्य आणि आध्यात्मिक शिक्षण यांचं मोठं रूपांतर होणार आहे. हे संयोजना काहीतरी विलक्षण संकेत देतात. सिंहराशीचा आत्मा हा पुनर्जन्माच्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. नंबर दोन, ब्रह्मदेवांचा आराखडा, आधीच ठरलेली योजना. जून दोन हजार पंचवीस या महिन्यात जे घडणार आहे ते तात्कालीन नाही, ते अनंत काळापासून नियोजन केलेले आहे. ब्रह्मदेवानी सिंहराशीच्या आत्म्याला एक विशिष्ट जीवन प्रवासासाठी पाठवले आहे, ज्यात ज्या अंधारात हरवलेले तेज पुन्हा सापडणार आहे. तुमचं आयुष्य म्हणजे एक अत्यंत गुंतागुंतीची ब्रह्मसंहिता. पूर्वजन्मातील कर्माचा शेवटचा लेखाजोखा याच वर्षात पूर्ण होणार आहे. आत्मेने घेतलेली वचने, अधुरी स्वप्ने आणि अपूर्ण प्रार्थना यांचा संपूर्ण उत्तर ब्रह्मदेवाच देणार आहे.
तुमचं अंतर्मन आणि पुनर्जन्म. नंबर तीन, तुमचं अंतर्मन आणि पुनर्जन्म. या दिव हे जीवन या दिवसापासून सिंह राशींच्या अंतर्मनात एका दृश्य दरवाजा उघडेल. ही प्रक्रिया बाहेरून दिसणार नाही, परंतु अंतर्मनात ती एक जागतिक भूकंपासारखी असेल. जुने विचार नष्ट होतील, नवीन आध्यात्मिक प्रेरणा निर्माण होतील. स्वप्न, संकेत, सहसा दुर्लक्षित होणारी आंतरप्रेरणा आता ते सगळं वास्तव्यात उतरणार. पूर्व आयुष्याचं स्मरण, अचानक आलेले क्षण किंवा भूतकाळातील भावनिक वेदना आता उलगडणार आहेत. नंबर चार, नातेसंबंधातून मोक्षाची सुरुवात. सिंहराशीच्या लोकांनी अनेक वर्ष प्रेम, नाते, समर्पण, त्याग यामध्ये स्वतःला वाहून घेतलं, पण अनेकदा उत्तर मिळालं नाही. जून दोन जूनपासून ब्रह्मदेव यावर न्याय देणार आहेत. जे नाते फक्त कर्म उरकण्यासाठी होतं ते आता निखळून जाईल. जे नाते आत्म्याचे वंदन होतं त्यातूनच मोक्ष मिळेल. पण जे नाते तुम्हाला तुमचं ब्रह्मस्वरूप दाखवतो ते आता दृढ होईल. म्हणूनच काही नातेसंबंध तुटतील, काही उघड होतील, तर काही चमत्कारिक पद्धतीने जुळतील. नंबर पाच, आध्यात्मिक जागृतीचा प्रारंभ. तुम्ही आता इतरांसारखे राहणार नाही. या टप्प्यावर सिंह राशीचे जातक आपल्याला वेगळे वाटू लागतील. तुम्हाला एकाकी, एकटेपणा वाटेल, पण त्याचा अर्थ संवेदनशीलपणा नाही. ही ब्रह्माच्या सानिध्याचे लक्षण आहे. तुम्हाला जगातला सगळं थांबवून ध्यान करावंसं वाटेल. ते योग्य आहे. तुम्ही भूतकाळातील कोणते कर्म घेतले हे जाणून घेऊ लागला. काही जागृती हळूहळू तुम्हाला इतर राशींपासून वेगळं बनवेल. तुम्ही आता जगात राहून जगाच्या पलीकडे जाणारे लोक असाल. नंबर सहा, कर्म, सिद्धांत आणि मुक्तीचा आरंभ. जून दोन हजार पंचवीसपासून गुरु सिंह राशीतून बाहेर पडतो, म्हणजेच कर्म परिपक्वतेचा अंतिम क्षण. ज्या कर्मामुळे तुमचं आयुष्य अजूनपर्यंत गुंतवलं होतं ती गुंता आता सुटणार. ज्या गोष्टी तुमच्या जीवनात वारंवार घडत होत्या त्या थांबणार. तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होणार, जिथं तुम्ही कर्माच्या पुढे जाल. तुमचं आयुष्य म्हणजे आता मुक्त आत्म्याचा प्रवास आहे. नंबर सात, आर्थिक क्षेत्रातील गुण परिवर्तन. सिंह राशीसाठी आर्थिक जीवन हे अनेकदा गूढतेने भरलेलं असतं. पैशांचा अकल्पितपणे वाढतो किंवा अचानक थांबतो. जून महिन्यात एखादा जुने कर्ज किंवा अचानक पैसे पिर परत मिळतील. एखादी नवीन योजना जी आध्यात्मिक स्वरूपाची असेल. आर्थिक सुबत्ता आणि पैशांचा दृष्टिकोन बदलेल आणि पैसा म्हणजे साधन, साध्य नव्हे हे शिकायला मिळेल.
नंबर आठ, आरोग्य आणि आत्मशुद्धीकरण. ही प्रक्रिया शारीरिक नाही, ती आत्म्याची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. अचानक जुने दुखणे बरे होईल किंवा नवीन त्रास हे केवळ आत्म्याच्या स्थितीशी संबंधित असतील. उपवास, ध्यान, पाणी, धारणा यामधून शरीराशी नव्याने ऊर्जा अवस्था होईल. आरोग्य म्हणजे बाह्य नव्हे तर प्राणमय देहाची शुद्धता हे सत्य अनुभवायला मिळेल. नंबर नऊ, सिंहराशीचा सत्ताविसावा नाडीबिंदू अज्ञानाचे झाकण दूर करणार आहे. ध्यान, योग आणि तिसऱ्या डोळ्याचे उघडण. जूनपासून अनेकांना अचानक तिसऱ्या डोळ्याचे संकेत मिळू शकतात. स्वप्नामध्ये देवता, ऋषी किंवा दिव्य तेजाचे दर्शन होईल. हे संकेत आहेत की ब्रह्म तुमच्या जवळ येतो आहे. काही लोकांना बरोबर मार्गावर आणण्यासाठी ब्रह्मदेव तुमच्याकडून कार्य करून घेतील. तुम्ही मार्गदर्शक बना, हीच तुमची आत्मधर्म आहे. तुमचं अस्तित्व बदलणारा आणि कोणताही माणूस ते थांबवू शकणार नाही. जून दोन हजार पंचवीसपासून सिंह राशीसाठी लिहिलेला अध्याय आता सुरू होत आहे. तो आधीच ठरलेला आहे, त्यात हस्तक्षेप करण्याची कोणाचीही ताकद नाही. कारण ही योजना ब्रह्मदेवाचा देवाची योजना आहे. तुमचे अस्तित्व आता कोणीतरी ऐकू शकणार नाही, पण जाणवणार असेल तर तुमचं मन अधिक बलवान होईल, अधिक शक्तिशाली होईल. अशा प्रकारे तुम्हाला सिंह राशीच्या लोकांना हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सिंह राशीच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.